नमस्कार, मी पूजा श्रीधर कोकाटे, मौजे तासगाव, Saksham Foundation पेठ वडगाव यांच्या वतीने महिला व मुली यांच्यावरील वाढत्या अत्याचाराचे प्रमाण यावर त्यांनी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे, तरी मी त्यात सहभागी झाले आहे. प्रथमतः मी त्यांची खूप खूप आभारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा जरी ऐकली ना, चारही प्रांतातले शत्रू अशी चळचळ कापत होते, कारण माझ्या राजाचा दराराच तो होता. माझ्या राजाच्या राज्यात जर वाकड्या नजरेने कोणी पाहिलं एका महिलेकडं तर माझे राजे त्याचे डोळे काढून हातात देत होते व एखाद्याने अत्याचार जरी केला त्यासाठी माझे शंभूराजे होतेच, कारण शंभूराजांना हात डोळे तोडणे काढणे असलं काय जमत नव्हतं. ते डायरेक्ट तोफेच्या तोंडी तरी द्यायचे, नाहीतर हत्तीच्या पायदळी तरी तुडवायचे, नाहीतर टकमक टोक होतंच त्यावरून ते ढकलून द्यायचे. असा माझ्या राजांचा दरारा होता व अनुशासन होतं, कारण माझ्या राजमाता जिजाऊंची तशी शिकवणच होती. त्यांनी माझ्या राजांना व शंभूराजांना असं घडवलं होतं, त्यांनी गर्भसंस्कार तसे दिले होते. त्यामुळे माझ्या राजांच्या राज्यात अशी वाकड्या नजरेने बघणारी माणसं नव्हतीच. आता ह्या समाजात अशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की माझ्या राजाने पुन्हा जन्म घ्यावा की काय असं वाटलं आहे, कारण राजरोसपणे हे नरभक्षक असे फिरत आहेत. त्यांना सहा महिन्याचीही मुलगी कळेना किंवा सहा वर्षाचीही मुलगी कळेना, वासनेच्या व्यसनेच्या अधीन झालेले आहे ते नरभक्षक. मुलींनी व महिलांनी बाहेर पडायचे म्हणजे शंभर वेळा विचार करावा लागत आहे, कारण ह्या नरभक्षकांच्या तावडीत त्या साप सापडल्या तर ते तिचे लचके तोडायलाही घाबरणार नाहीयेत. म्हणून आपण या सुरक्षतेवर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. एखादा एखाद्या पुरुषाने जर एखाद्या मुलीवर अत्याचार केला किंवा महिलेवर केला तर तो आज अटक होतो व उद्या जामिनावर सुटून तो मोकाट फिरत सुटतो रस्त्याने. रडतात ते त्या मुलीचे आईवडील व त्या मुलीचे नाजूक कोवळे मन. एखादी मुलगी धाडशी असते, ती जगात वावरू शकते, पण आपण एखादी मुलगी धाडशी नसते, ती स्वतःला संपवून घेते. आपण काय करतो, एखादी मेणबत्ती घेतो आणि ह्या चौकात त्या चौकात तिला आदर आदरांजली वाहत फिरतो. मी काय म्हणतो, तीच मेणबत्ती घेऊन त्या नर नराधमाला भर चौकात पेटवून दिलं तर हे चालणार नाही काय? दुसरा नरध नराधम ही ही घटना करायला थोडं तरी घाबरेल, थोडं तरी लाजेल, त्याला त्याच्या भा मनात भीती तर निर्माण होईल ना. मा माझं मत हे आहे की आपण असं काहीतरी कायदा काढायला पाहिजे की पुढचा माणूस मुलीकडे वाकड्या नजरेने पाहताना दहा वेळा विचार करायला पाहिजे. आपणच काहीतरी कायदा काढणे योग्य आहे, कारण समाजाला याची गरज आहे. कारण मुलींनी राजरोसपणे बाहेर जायचं म्हटलं तर खूप भीतीदायक वातावरण झालेले आहे. आज मुलगी शाळेला गेली, ती आईवडिलांना वाटतं की आपली मुलगी कशी घरी परत येते याची त्यांना खूप भीती वाटत असते, कारण आता व समाजात असे लोकच निर्माण झालेले आहेत आणि आपण आपल्या मुलीला काहीतरी प्रशिक्षण देणे खूप गरजेचं आहे. सावित्रीबाई फुले यांनी उगीच नाही का आपल्याला शिक्षण मिळण्यासाठी या जनतेचा जनतेची खूप खूप अवहेलना जनतेने त्यांची केली, खूप त्यांना हिनवलं शिनवलं, तरीही त्या मागे पडल्या नाहीत. का तर माझी मुलगी शिकून सुशिक्षित होऊन दे, कुठेतरी पुढे जाऊन दे.
झाशीची राणी लक्ष्मीबाई याचं तुम्ही उदाहरण घ्या. त्या एक स्त्री असून आपल्या राज्यासाठी लढत राहिल्या. शेवटचा प्राण जाईपर्यंत त्यांनी आपलं शस्त्र खाली टाकलं नाही. त्यांचे काहीतरी आदर घ्या, त्यांची काहीतरी शिकवण घ्या तुम्ही. आपल्या मुलीला फक्त चूल आणि मूल इथंपर्यंतच मर्यादित ठेवू नका तुम्ही, कारण काळाची गरज आहे. मुलींना बाहेर जाताना बाहेरचे जग कसं आहे हे तुम्ही शिकवा. त्यांना कुंफू, कराटे किंवा मर्दानी खेळ असे प्रशिक्षण द्या आणि बाहेरच्या जगात चांगला चांग चांगला स्पर्श, वाईट स्पर्श याचीही त्यांना जाणीव द्या. लहानपणी असताना हे करणं खूप गरज गरजेचं आहे. मुलांकडे मोबाईल देता तुम्ही, मुलं त्यामध्ये काय पाहतात हे तुम्ही लक्ष देणे आईवडिलांची आईवडिलांचे कर्तव्य आहे. त्यांनी हे बजावायलाच पाहिजे. आपला मुलगा कुठे फिरतो, कुणाच्यात फिरतो हे आईवडिलांचं कर्तव्य आहे. मुलांनी आपल्या मुलगीवर, मुलावर हे बारीक लक्ष ठेवणे खूप काळाची गरज झालेली आहे. कारण आपल्याच घरातून एखादा मुलगा अत्याचार करू शकतो हेही त्यांनी लक्षात आणलं पाहिजे. मी काय म्हणते, एखाद्या एखाद्या मुलीला आपण जर बाहेर जाण्यापासून अडवलो, एखादी स्त्रीच म्हणते की मुलीला काय बाहेर पाठवायचे आहे, मुलीला फ्रीडम दिला की मुली बिघडतात, त्यांच्यावर वाईट संस्कार होतात. असं कसं होईल? आपण जर आपल्या मुलीला चांगले संस्कार दिले, चांगली वागणूक दिली, तिला काहीतरी धार्मिक गोष्टी शिकवल्या तर ती वाया कशी जाईल? आपण आपल्या मुलीला जर घरातच ठेवली तर ती मोठी कशी होईल, ती पुढे कशी जाईल, ती डॉक्टर वकील कशी होईल? हे आपण पहिला समाजाने समा लक्षात घेतले पाहिजे. आपला समाजच आपल्या मुलींचे पाय मागे खेचत आहे, हे कुठेतरी थांबायला हवं आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की आपण आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे की आपण वाकड्या नजरेने एखाद्या मुलीकडे पाहतो, तीही कुणाची तरी बहीण असते, तीही कुणाची तरी मुलगी असते, तीही घरातून बाहेर अभ्यासासाठी शाळेसाठी पडलेली असते. त्यामुळे मुलांनी खूप काळजी घेणे गरजेचे आहे. आणि आपण लक्ष दिले पाहिजे की आपली मुलगी कुठे जाते, काय करते हेही लक्ष दिले पाहिजे. मुलीला फ्रीडम मिळतो, मुलींनीही त्याची काळजी घेतली पाहिजे की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी श आपल्याला शिकण्यासाठी बाहेर पाठवलं आहे. आपणही बाहेर जाताना फॅशन करा, फॅशन करायला मनाई नाही आहे, पण ह्या फॅशनच्या जगात आपण जर आपले अंग जर जगाला उघडे दावले तर जग त्याकडे वाईट नजरेने पाहणारच ना. आपणच जर आपले एवढे एवढे छोटे छोटे कपडे घालून आपले शरीर प्रदर्शन करत राहिलो तर माणसाचे समतोल बिघडतोच. मग कशाला म्हणता माझ्यावर अत्याचार झाला. आपणही आपली संस्कृती जपली पाहिजे, अंग भरून कपडे घातले पाहिजेत. फॅशन करायला काय, फॅशनेचे जग आहे, फॅशन पण करायला काय नको म्हणत नाही, पण फॅशनेमध्ये छोटे छोटे कपडे घालणे हे कितपत बरोबर आहे हे मी सांगत आहे समाजाला. आणि तसेच आपण आपली झाशीची राणी बघा किंवा सावित्रीबाई फुले बघा, ह्या कशा असायच्या, अंग भरून कपडे घालून असायच्या, त्यांचे काहीतरी आदर तुम्ही घ्या. मला असं वाटतं की आपण कुठेतरी थांबायला पाहिजे. आपण या समाजाला सांगितले पाहिजे की आपण मुलींना कमी लेखू नका, मुलींना पुढे जाऊ द्या आणि हे वाढते अत्याचाराचं प्रमाण आहे याचा कुठेतरी कायदा निघायला हवा. मुलींवर खूप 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 अत्याचार होत आहेत. मुली बाहेर पडायला घाबरत आहेत, पण मुलींना तुम्ही घाबरू नका. तुम्ही पुढे जा आणि तुम्ही चांगले शिका, खूप मोठ्या व्हा. वार नाही ती तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती धगधगता अंगार आहे, असं तुम्ही बना. माझ्या राजांनी सांगितलं आहे की स्त्रियांना स्त्रियांनी पुढे जावे, पुढे शिकावे आणि कुठेही घाबरू नये. मी एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. सावित्रीबाई फुले यांना माझे खूप खूप शतशः नमन की ज्यांच्यामुळे आम्हाला शिक्षणाचा व धाडसपणाचा हा धडा मिळालेला आहे. नमस्कार.